आज आपल्या कॅटरिंगमध्ये नान बनवायची आपण ऑर्डर दिलेली आहे आपल्या श्री साई कॅटरिंग अँड इव्हेंट मॅनेजमेंटच्या. आणि आज मी उशिरा आलोय, पण कशा प्रकारे नान बनवले जातं आपल्या इथे आपण बघा. आणि याच्या आतमध्ये असे नान बनवून लावले जातात, आपण पाहू शकता. स्पीड बघा आपण केवढी आहे. अशा प्रकारे हे नान बनवले जातात आणि खूप अप्रतिम. मी जेवलो, खरं तर मला उशीर झाला आज ऑर्डरला यायला, पण खूप सुंदर आजचा हा इव्हेंट आहे वाढदिवसाचा, आपण पाहू शकता. आणि सगळी वेटर सर्व्हिस, इव्हेंट मॅनेजमेंट आणि केटरिंग ही आपलीच आहे. आणि खूप सुंदर आपण पाहू शकता की नान या ठिकाणी बनवण्यात आणि आपण जे अमूलचं बटर आहे ते वापरतो, बघू शकता आपण. तर असं सगळं आहे. आणि आपण आता संपत आलेलं आहे, पण मी आपल्याला दाखवू इच्छितो आजचा मेनू काय आहे. गुलाबजाम आहे. सर गुलाबजाम खाताय. सर कसं वाटलं गुलाबजाम आपल्याला?
बेस्ट एकदम भारी.
तर एक अं, आज त्याच्यानंतर चिकन मसाला आहे, त्यानंतर पनीर मसाला आहे, राईस आहे, अ, नान आहे, चपाती आहे आणि त्याचबरोबर पापड आणि सलाड असा आजचा हा मेनू आहे. खरं तर उशीर झाल्यामुळे मला पूर्ण शूटिंग घेता आले नाही, परंतु जेवढं घेता आलं तेवढं दाखवलं. कसं वाटलं आमचं मॅनेजमेंट एकदा नक्की सांगा आणि दिलेल्या नंबरवर कॉल करा जर आपले कोणची रिक्वायरमेंट असेल तर. धन्यवाद.